नमस्कार शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन वर्षात शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून भेटवस्तू मिळणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी नवीन वर्षाच्या 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. नोव्हेंबर महिन्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 15व्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले. 15 नोव्हेंबर रोजी देशभरातील 8 दशलक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात रोलीचे पैसे जमा करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 18,000 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर केली होती. यानंतर शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याची वाट पाहत आहे. केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही केंद्र सरकारद्वारे शेतकऱ्यांसाठी चालवली जाणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपयांचा हप्ता दिला जातो. या योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारकडून प्रतिवर्ष एकूण 6000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. नवीन वर्ष 2024मध्ये शेतकऱ्यांना 16व्या पेमेंटचा फायदा होणार आहे. कोणत्या आठवड्यात 16 तारखेला खात्यात पैसे जमा होतील हे जाणून घ्यायचे आहे, तर मग जाणून घेऊया. पंतप्रधान किसान योजनेचा 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी पोचू शकेल? खात्यात 16वा हप्ता कधी जमा होणार? पंतप्रधान किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना आतापर्यंत 15 हप्ते पैसे मिळवले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 नोव्हेंबर 2023 रोजी 15वा हप्ता जारी करून 8 कोटींहून अधिक लाभार्थ्यांना लाभ दिला होता. आता शेतकरी 16व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मात्र हप्त्याच्या तारखेबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मीडिया रिपोर्टनुसार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये जमा केला जाऊ शकतो, अशी शाश्वती दर्शवण्यात आलेली आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.